सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरजेतील महानगरपालिका शाळा क्रमांक एक मध्ये फोडली स्वच्छतेची हंडी. महानगरपालिका शाळा क्रमांक एक मध्ये मिरज येथे गोपाळकाला निमित्त भव्य स्वच्छतेच्या हंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. या विशेष उपक्रमात विद्यार्थी, पालक, स्वच्छता कर्मचारी आणि शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. सकाळी शाळा परिसरातून प्रभात फेरी काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी हातात घोषवाक्य फलक घेऊन स्वच्छतेचा संदेश दिला.
प्रभात फेरीनंतर शाळा परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. झाडू, कचरा गोळा करण्याचे साहित्य वापरून परिसर स्वच्छ केला. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी मानवी मनोरे साकारून कार्यक्रमात रंगत आणली. उपस्थित पालक व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करत उपक्रमात सक्रिय सहभाग घेतला. विद्यार्थ्यांचे ज्ञानवर्धक खेळ घेण्यात आले. मुलामुलींची दहीहंडीचे थर रचण्यात आले. डोळे बांधून हंडी फोडणे असे विविध खेळ घेण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी श्री संतोष यादव यांनी स्वच्छतेची प्रतिज्ञा दिली. सर्वांनी स्वच्छ भारतासाठी योगदान देण्याचा संकल्प केला. सर्वांनी प्रसाद घेतला. कार्यक्रमाचे मार्गदर्शन मुख्याध्यापक सौ सविता पवार यांनी केलं. त्यांनी आपल्या भाषणात स्वच्छता ही समाजासाठी आवश्यक असून विद्यार्थ्यांनी हे संस्कार कायम टिकवावेत असे सांगितलं. यावेळी निर्मला माळी, सौ महानंदा राजमाने, सौ सुजाता शिंदे, अंकिता उपाध्ये व पालक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी मिरजहून आदी माने.